नमस्कार शेतकरी बंधूंनो, बऱ्याच विभागांमध्ये कांदा लागवड झालेली असून काही ठिकाणी पिवळेपणा, कमी वाढ अशा प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतंय. म्हणूनच आपण वेळीच योग्य ती काळजी घेतली तर आपल्या कांदा पिकाची जोमदार वाढ होऊन चांगली काळोखी मिळते आणि पिकाचे उत्पन्न देखील वाढते. त्यासाठी पुढील प्रमाणे फवारणी करावी. पहिली फवारणी लागवडीनंतर 7 ते 8 दिवसांनी क्रॉप टॉनिक 50 मिली, रिव्हायटल F 100 gram, साफ 400 ग्रॅम आणि अल्फामेथ्रिन 200 मिली. दुसरी फवारणी लागवडीनंतर 20 ते 22 दिवसांनी इन्स्टाबियॉन 500 मिली आणि सिक्युअर 400 मिली. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन पिकाच्या महत्त्वपूर्ण माहितीसोबत. धन्यवाद.